नागपुरात लोकांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय पाहूया.
नागपूर शहरामध्ये अनेक एटीएम बंद आहेत, मात्र चव्हाण ट्रेडर्स जवळचा हा स्टेट बँक ऑफ इंडियाचा एटीएम जो आहे तो गेले अनेक दिवस सातत्याने लोकांना सेवा देतोय आणि इथेही लोकांना पैसे मिळत असल्यामुळे परिसरातले लोक या एटीएम समोर गोळा होत आहेत, गर्दी होत आहेत. किती एटीएम आपण फिरून आलात आणि गेले आता 3 दिवस बँक बंद आहे, त्यामुळे सर्व भिस्त तुमची एटीएम वरच आहे?
मी 7 ते 8 एटीएम फिरून आलो. आता इथे एटीएम मध्ये आलो तर एक समाधान झालं, चला ह्यात चालू आहे. आणि 2 दिवसापूर्वी हेच एटीएम सुरू होतं, बाकी एटीएम बंद होते.
पण इथून आता 2000 रुपयाची नोट मिळणार आहे, त्यामुळे समस्या सुटेल का की बाजारात जाऊन सुटे पैशाची समस्या कायम राहील?
नाही, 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 सुटे पैसे द्यायला म्हणजे फार प्रॉब्लेम होऊन राहिला.
कितने एटीएम घूम के आए आप यहाँ?
मैं यहाँ पे 9-10 एटीएम घूम के आया, फिर यहाँ पे भी छुट्टा नहीं है, 500 और 100 का नोट है ही नहीं, 2000 का है।
काय वाटते आता ज्या पद्धतीने मोदींनी सांगितलं होतं 50 दिवस थांबा, 35 दिवस होत आलेले आहेत, पेशन्स कायम आहे की आता पेशन्स सुटत?
पेशन्स तर कायम नाही आहे कोणाचं पण.
दुसरी भूमिका एक आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
पेशन्स कायम आहे, 50 दिवस आपण त्यांनी सांगितलं तर वाट बघायला पाहिजे.
जेवढ्या संख्येने लोक आहेत तेवढेच त्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत, मतमतांतर आहेत, मात्र सगळ्यांची समस्या एक आहे की 2000 रुपयांची नोट जी बँकेतून किंवा एटीएम मधून मिळत आहेत, पैसे खिशात येत आहेत, मात्र बाजारात गेल्यानंतरची जी समस्या आहे ती कायम राहत आहेत. आणि काही लोक नोटबंदीच्या बाजूने म्हणतायत तर काही लोक नोटबंदीच्या विरोधात बोलू लागले आहेत. कॅमेरामॅन सुरेश डोनाडकरसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.